एकीकडे सरकार शेतकऱ्यांचा विरोध असतानाही बहुचर्चित महत्त्वाकांक्षी शक्तीपीठ महामार्ग करण्यावरच ठाम आहे, तर दुसरीकडं अनेक वाड्या वस्त्यांवर अजून साधा रस्ताही नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्या ठिकाणच्या नागरिकांना अनेक मूलभूत सुविधांनाही मुकावं लागतंय. कधी कधी तर दुर्दैवानं काही जणांना आपला जीवही गमावा लागतोय. अशीच एक घटना कोल्हापूरच्या एका धनगरवाड्यात घडली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचा जिल्हा असलेल्या कोल्हापुरात उपचाराअभावी एका महिलेचा मृत्यू झाला. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील बेंडाई धनगरवाड्यातली ही दुःखद घटना आहे. कोल्हापूर शहरापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर बेंडाई धनगरवाडा आहे. आजही स्वातंत्र्यानंतर इतक्या वर्षांनी देखील या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नसल्यानं अनेक वर्षापासून ग्रामस्थांची बिकट परिस्थिती आहे. या ठिकाणी भर उन्हात शेतात काम करताना दगडूबाई देवणे या महिलेला अचानक चक्कर आली होती. ग्रामस्थांना रस्ता नसल्यानं महिलेला खाटल्यावरून उपचारासाठी चालत घेऊन जावं लागलं. मात्र उपचाराअभावी त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. मात्र रस्त्याअभावी आणखी किती महिला रुग्ण व नागरिकांचा मृत्यू होणार असा संतप्त सवाल धनगरवाड्यातील लोकांनी विचारला.
ह्या आमच्या बेंडाई धनगरवाडा करवीर पन्हाळाच्या हद्दीवरच हा आमचा बेंडाईचा धनगरवाडा आहे. अ, करवीरमधून पण रस्त्याची सुविधा नाही आणि पन्हाळ्यामधनं पण रस्त्याची सुविधा नाही. खरं तरी आमच्या धनगरवाड्यावरती हा जो मृत्यू झाला आहे हा दुसरा मृत्यू आहे की वेळेअभावी आणि रस्त्याअभावी झालेला हा दुसरा मृत्यू आहे. की न- हे पहिला मृत्यू झाला तो डिलिव्हरीच्या काळामध्ये झाला की आमची लोक खाटोल्यावरून त्या महिलेला नेई नेईपर्यंत तिचा मृत्यू झाला. हा ह्या ह्या महिलेला दवा लोकांनी नेहमीच तर दवाखान्यात नेहमीच तर तिचा जास्त झाल्यामुळं मृत्यू झाला. आता तिसरा मृत्यू अशाच पद्धतीनं होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. आणि कुठल्याच पद्धतीनं शासनानं किंवा लोकप्रतिनिधींनी इकडं लक्ष न दिल्यामुळं हे हा जो संकट आहे तो आमच्या धनगरवाड्यावर आहे.
हे बघा, आज रस्त्याची पाण्याची सोयी म्हणजे काय हेच की आमदार साहेब येऊ द्या, सरपंच येऊ, सरपंच निवडणूक लागू दे, आमदारकीचे लागू दे, पंचायत समितीचे लागू दे, मतदानापुरतं यायचं, मतदान द्या आणि तुमची कामं आम्ही करून देतो सगळे, असं प्रत्येकजण म्हणतात. प्रत्येकजण असं नाही की बाबा क- काम हे करूयात आणि मग तुम्ही आम्हाला मतदान द्या, असं कोण म्हणलेलं नाही. हे बाबा मतदान करा तुम्ही आणि काम करतो, नाही तर मतदान करायच्या आधी मी काम करून देतो, असं आतापर्यंत कोणी म्हणलेलं नाही.
आणि त्यांची साहेब वेळ निघून
आणि त्यांची वेळ निघून गेली की परत तिकडे यायचं नाही, मग नंतर पंच प- परत पाच वर्षांनी तिकडं, असे बऱ्याच वेळा म्हणजे मला वाटतं आमच्या आज्या पंजापासून आतापर्यंत असं चाललंय.
परत हे फिरकायचं नाही. पिढी पिढी सात पिढी आहे तुम्हाला.
दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यात असे कितीतरी धनगरवाडे आहेत जे विकासापासून दूरच आहेत. महायुती सरकारनं कित्येक धनगरवाड्यांवर रस्ते, पाणी, वीज अशा मूलभूत सुविधा पोहोचवाव्यात यासाठी मिशनच हाती घेतलं होतं. यापुढेही ज्या ठिकाणी रस्त्यांचा अभाव आहे अशा वाड्या वस्त्यांना मुख्य गावाला जोडण्यासाठी वनहक्क दाव्यांच्या आधारे रस्ते करण्यात येतील असं आश्वासन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलंय.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये धनगरवाड्यांची संख्या जादा आहे आणि या धनगरवाडे सगळे साधारणतः एका मुख्य गावापासून जंगलामध्ये राहत असतात हे सगळे आमचे धनगर बांधव, आणि त्यामुळे त्या सगळ्या सुविधा देण्यासाठी खूपच अडचणी फॉरेस्टच्या किचकट नियमांमुळे होतात. तरी सुद्धा मेजरली जास्तीत जास्त धनगरवाडे जोडण्यामध्ये मागच्या पाच वर्षांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने एक मिशन मोडवर आम्ही हा कार्यक्रम हाती घेतला आणि बरेचसे धनगरवाडे आपण त्याला रस्ते, पाणी, वीज ह्या मूलभूत सुविधा देण्यामध्ये यशस्वी ठरलोय. दुर्दैवानं एखाद्या अजून सुद्धा जे काय नियमांच्या काही अडचणींमुळं ज्या ठिकाणी रस्त्यांमुळे रस्त्यांची उपलब्धता होत नाही अशा ठिकाणी एखादी घटना दुर्घटना घडलेली आहे. पण यानंतर सुद्धा एक मिशन मोडवरती आज सुद्धा वन हक्क दावे जे आहेत त्या वन हक्क दाव्यासंदर्भात सुद्धा फॉरेस्ट विभागाला आम्ही सूचना दिली आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये मुख्य गावं असतील किंवा धनगरवाडे असतील अशा सगळ्यांसाठी वन हक्क दाव्यांच्या माध्यमातून असेल किंवा एफ आर एच्या तीन जे त्यांचे ऍक्ट आहेत एकूण तेरा मूलभूत सुविधांसाठी सुद्धा जमीन देता येते, त्या सगळ्याचा उपयोग करून घेऊन आपण सगळे रस्ते उपलब्ध करून देणार आहोत.
तर राज्यभरात अशाच पद्धतीची परिस्थिती कित्येक वाड्या वस्त्यांवर आहे. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन देखील आजही शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वाड्यांवर रस्ते मिळत नाही, मूलभूत सुविधा मिळण्यास वाट पाहावी लागते. हीच एक शोकांतिका आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.